गुरुपवार, भारतीय जनता पार्टी वाहतूक बिलोली तालुका अध्यक्ष.
सर, सध्या एकंदरीत आपल्या देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये नवनवीन चेहरे, नवनवीन नावे चर्चित आहेत. सध्या ही पूर्व उमेदवारी म्हणून उमेदवारी मागण्यासाठी विरूपाक्ष शिवाचार्य महाराज या ठिकाणी मागणी करत आहे, तर आपल्या काय भूमिका असते?
मागणी पक्षामध्ये सर्वजण करतात. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असल्यामुळे सगळे इच्छुक उमेदवार बरेच काही आहे. पक्षानं वरिष्ठ लेवलला, महाराष्ट्र लेवल होत्या वरच्या लेवलनुसार जे बी उमेदवार देतील ते आमचा उमेदवार म्हणजे कमळाचं फुल आहे.
सर, अनेक लोकांशी आपला संपर्क आलेले आहे. जनतेमध्ये आपण बऱ्याच मतदारसंघात सुद्धा या ठिकाणी फिरलेले आहात, तर
सरला संकटात सोबतीला दारात अवतरला, देव माणूस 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 अवतरला, देव माणूस.